नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण पुन्हा एकदा मिलीबग, खोड आणि उडदी ह्या विषयावर संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, दरवर्षी आपण पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपण मिलीबग, खोडाळी आणि उडदी ह्या तिन्ही मेजर किडींच्यावर आपण काम करतो. आणि मला सांगायला तुम्हाला अभिमान आणि आनंद वाटतोय की आपण सगळे बागायतदार तशा पद्धतीनं काम करतात आणि पुढं जाऊन जानेवारी, फेब्रुवारी, मार्च ह्या महिन्यात जो मिलीबग येतो, खोडाळी येते, ह्याच्यावर आपल्याला चांगलं कंट्रोल मिळतं. आणि खरड छाटणीनंतर, मालाच्या छाटणीनंतर गोडी छाटणीच्या वेळी जे उडदीचं नियंत्रण आपल्याला पाहिजे ते सुद्धा आपल्याला आत्ता मिळवता येतं. ते कसं काम करावं आणि कसं नियंत्रण मिळतं, त्याची जीवन पद्धती कशी आहे, ह्या सगळ्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की व्हिडिओ नक्की मोठा होईल, पण नेमकेपणानं ऐका, त्याच्या स्टेजेस समजून घ्या, कारण समजल्याशिवाय एवढा मोठा शेतीचा व्याप आपण उभा करू करणं चुकीचं आहे. त्या किडी समजून घ्या, त्याच्या कमकुवत बाजू समजून घ्या आणि मग त्याच्यावर जर अटॅक आपण केला तर आपल्याला त्याचं कंट्रोल चांगलं मिळतं, हे लक्षात घ्या. त्याच्या अगोदर विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा अजून आपल्याला काय बोलता येईल याच्यावर कमेंटही जरूर करा. बागायतदार बंधूंनो, आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला सर्वांना ॲड करून घेतोय. तसा खाली जो नंबर आला त्या नंबरवर तुम्ही मेसेज टाका, तुमचं नाव, गाव, तालुका टाका, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून घेता येईल. त्याच्यावर तुम्हाला चोवीस तासाच्या आत द्राक्ष बागेविषयीच्या समस्या मांडा, आपल्याला त्याच्यावर नेमकेपणानं उत्तर देता येईल. कारण इतर समस्याही बऱ्याच असतात, त्यामुळं त्या समस्या नाही, पण शेती या विषयाची समस्या सांगा, निश्चितपणानं आपण त्याच्यावर कमीत कमी खर्चातलं योग्य मार्गदर्शन करण्याचा आपण प्रयत्न करू. बागायतदार बंधूंनो, मिलीबग हिची लाईफ सायकल समजून घ्या. पहिल्यांदा मिलीबगचं लाईफ एक ते अठ्ठावीस ते बत्तीस दिवसापर्यंत आहे. हल्ली ते लाईफ सायकल शेहेचाळीस दिवसापर्यंत सुद्धा गेले. म्हणजे एक ते अठ्ठावीस ते बत्तीस या विषयावर म्हटलं तर एक ते चार दिवस त्या अंड्याची बाल्यावस्था, सॉरी अंडी अवस्था, पाच ते नऊ ते अकरा दिवसापर्यंत त्या पिलाची अंड्यातून बाहेर आलेल्या किडीची बाल्यावस्था, की त्या काळात त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं कोटिंग नसतं. नऊ ते अकरा ते चोवीस दिवसापर्यंत त्याची अडल्ट अवस्था. अडल्ट अवस्थेत ते स्वतःच्या अंगावर एक कोश तयार करून घेतो, त्याला पांढरं मेनसट द्रावण असतं ते. आणि चोवीस ते अठ्ठावीस किंवा चोवीस ते बत्तीस दिवसापर्यंत ते अंडी घालतं आणि आपोआप मरून जातं. हल्ली हे मिलीबगचं लाईफ सायकल आपण मारत असलेल्या कीटकनाशकांच्यामुळं वाढलेलं सुद्धा दिसून येत आहे. म्हणजे ते अगदी शेहेचाळीस दिवसापर्यंत एक मिलीबग जिवंत राहायला लागलेला आहे. ह्याची जी कमकुवत अवस्था आहे ती बाल्यावस्था, म्हणजे जन्माला आल्यापासून नऊ ते अकरा दिवसापर्यंतची अवस्था. हा मुद्दा इथं संपला. उडदी, उडदीचं लाईफ सायकल हे पंचावन्न ते सत्तर दिवसापर्यंतचं आहे. म्हणजे उडदी अंडी घालतो, अंड्यानंतर त्यातनं आळ्या बाहेर येतात, आळ्यानंतर त्याचा कोश तयार होतो, कोशातून फुलपाखरू म्हणजे उडदी बाहेर पडतो, मग उडदी पुन्हा अंडी घालतो जमिनीत, त्या पुन्हा आळ्या तयार होतात. अशी त्याची लाईफ सायकल आहे. ही लाईफ सायकल पंचावन्न ते सत्तर दिवसापर्यंत आहे, ध्यानात घ्या. आता ह्या उडदीची लाईफ सायकल चालू आहे. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान त्या अंडी घातलेल्या आहेत आणि त्या आळी अवस्थेत आता येतील किंवा यायला लागलेल्या आहेत किंवा अंडी घालायला लागलेल्या आहेत. लक्षात आलं? ह्याची जी कमकुवत अवस्था आहे ती अवस्था आहे आळी अवस्था. आळी अवस्थेत आपण ह्याला चांगलं कंट्रोल करू शकतो, ध्यानात घ्या. त्यानंतर खोडकिडा. फक्त औषध कसं मारायचं हे समजून घेऊ नका, त्या किडींच्या अवस्था समजून घेतल्या तर त्याच्यावर आपल्याला बरोबर काम करता येतं. पुढं जाऊन जे मिलीबगला खोडाळीला मोठ्या औषध आपण फवारतो किंवा लावतो किंवा खोडात सोडतो, त्याच्याऐवजी आत्ता थोडंसं समजून घेऊया, थोडं ऐका. खोडाळी ही तिचं लाईफ सायकल अकरा ते चौदा महिन्यांचं आहे. म्हणजे काही खोडाळी चौदा महिन्यापर्यंत जिवंत राहील, काही खोडाळी दहा ते अकरा महिन्यापर्यंत सुद्धा जिवंत राहू शकेल. सरासरी आपण एक वर्षाचं आयुर्मान त्याचं पकडू. आत्ता जे मिरगी किडा यायला लागलेला आहे जून महिन्यात, जुलै महिन्यात जी मिरगी किडा आपण त्याला म्हणतो, ती तिची मदर आहे, ती तिची खोडकिड्याची आई आहे. तो खोडकिडा जर आपण चांगला कंट्रोल केला किंवा ते घातलेले अंडी आपण चांगली कंट्रोल केली तर आपल्याला अत्यंत चांगला फायदा मिळतो. ह्याची अवस्था पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान अंडी, अंड्यातून पंधरा ऑगस्ट नंतर ते खोडात जातं आणि एकदा ते खोडात आळी गेली अंड्यातून की ती पुन्हा जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये समजतं आपल्याला.
त्यासाठी खोडावर त्यानं अंडी घालू नये, घातलेली अंडी मारावी अशासाठीचं कीटकनाशक द्यायचं आहे. कसं द्यायचं पुढं सांगतो. त्यानंतर एकदा ती अळी आत गेली, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत ही आत खोड पोखरत राहते. जानेवारी किंवा फेब्रुवारीत ती आतली अळी कोशावस्थेत जाते. तो कोश खोडात तसंच राहतो. आपल्याला वाटतं की खोड आता अंडी भुसा बाहेर पाडत नाही म्हणजे ती अळी कंट्रोल आली, असं नाही आहे. ती आत कोशावस्थेत आहे, त्यातून मग किडा बाहेर पडतो, त्याला आपण मिरगी किडा म्हणतो. तो पुन्हा बागेत फिरतो आणि बागेतल्या खोडावरनी सालीच्या आडाला अंडी घालतो, तिथून त्याचं पुन्हा जीवनक्रम चालू. ह्यासाठी पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान जर आपण प्रॉपर काम केलं तर आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं कंट्रोल मिळतं. ते काम कसं करायचं बघा, समजून घ्या. वार चुकवायचा नाही. समजा सोमवार धरला सोमवार, बुधवार धरला बुधवार, शुक्रवार धरला शुक्रवार, जो तुम्हाला वार योग्य वाटतोय त्या वारानुसार, पण दर सात दिवसांनी, दर सात दिवसांनी किमान चार वेळा बागेची खोड आणि ओलांडे धुतलीच गेली पाहिजेत. कारण मिलीबगची प्रत्येक अवस्था सात चौक अठ्ठावीस धरलं तर दर सात दिवसांनी ती मिलीबग त्या बाल्यावस्थेत येतो. ह्याच दरम्यानच्या काळात जी मिरगी किडा आहे तो जिथं पाहिजे तिथं अंडी घालतो ना, घातलेली अंडी उबवायला किमान सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतो. म्हणून ते आपण फवारलं तर ती अंडी किंवा लहान असलेल्या अळ्या त्या मरून जातील. आणि प्रश्न राहिला खोडाळीचा, सॉरी उडदीचा, त्याच्यासाठी आपण ड्रेचिंग घेतोय. म्हणजे दर सात दिवसांनी जो वार धरलाय त्या वाराला पहिल्या वेळी बागेल क्लोरोनं चांगली धुवून घ्या, खोडं आणि ओलांड धुवून घ्या. युरोपियन कंट्रीला सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे. पानावर फक्त कमीत कमी जाईल इतकीच फक्त काळजी घ्या, चांगलं धुवून घ्या. त्यानंतर मेटा आणि व्हर्टी किंवा व्ही बी एम किंवा मेटारायझियम आणि व्हर्टिसिलियम लिकानीनं खोड आणि ओलांडे चांगले धुवून घ्या. त्यानंतर पुन्हा डेंटासोनं बाग चांगली धुवून घ्या. युरोपियन कंट्रीला सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. खोडा आणि ओलांड चांगलं धुवून घ्या. ज्याचं युरोपियन कंट्रीला नाही अशा बागायतदारांनी क्युरॅक्रॉननं खोडा आणि ओलांड धुवून घ्या, कारण क्युरॅक्रॉन अंडीनाशक सुद्धा आहे. खोडा आणि ओलांड धुताना एका झाडाला किमान एक लिटर पाणी गेलं पाहिजे. धुत असताना त्या झाडाच्या बुंद्यावर एक ते दहा अंक म्हणेपर्यंत त्या मजुराला किंवा आपण ते मज-, तो गण तिथं खोडावर धरला पाहिजे.
म्हणजे काय होईल, त्या खोडात थोडंसं त्या मुळीच्या कडेला असणारा मिलीबग जमिनीतला सुद्धा कंट्रोल चांगला मिळेल, तिथं असणाऱ्या मुंग्या सुद्धा चांगल्या कंट्रोल मिळेल. त्यानंतर एकदा क्लोरो मेटा व्होल्टी, पुन्हा क्युराक्रॉन, पुन्हा मेटा आणि व्होल्टीनं धुवून घ्या. खोड आणि ओलांड चांगलं धुवून घ्या. ह्याच दरम्यानच्या काळात गांडूळ जमीन आपल्या ह्या पावसाळ्या काळात चांगली वाढत असतात आणि त्याला मारायचं नाही, कारण तो शेतकऱ्याचा खरोखरचा मित्र आहे. त्यासाठी जमिनीतून एकरी एक किलो बटलर ड्रीपमधून द्या. आपल्या यश ॲग्रोचा आहे. बटलर ड्रीपमधून दिले की त्यात एक निमॅटोड आहे, तो निमॅटोड जमिनीत असलेला हुमणी असेल, वाळवी असेल, खोडकिड्याची उडदीची आळ्या असतील किंवा अंडी असतील तर त्या शोधून खाण्याचं काम करतो. मी काय म्हटलं, शोधून खाण्याचं काम करतो. जिथं हुमणी किडे आहेत तिथंपर्यंत तो निमॅटोड जातो आणि त्याच्या अंगावरची साल आणि तो किडीला खाऊन टाकतो. त्यामुळे एकदा एक किलो एकरी बटलर ड्रीपमधून द्या. जर हुमणी सॉरी अर्थवर्म म्हणजे गांडूळ जर जमिनीत जास्त नसेल किंवा त्याचे नंतर उत्पत्ती करणार असाल तर जमिनीतून एकरी एक किलो सॉरी तीनशे ग्रॅम डेंटासूचं ड्रेचिंग घ्या. ड्रीपमधून सोडू नका. ड्रीपमधून सोडलेले जे फायदे मिळत नाही किंवा स्लेर प्रो ड्रीपमधून देऊ नका, त्याचं ड्रेचिंग घ्या. ते झाडाच्या बुंद्यावर किंवा ड्रीपच्या खाली ओतून घ्या, कारण ते ड्रीपमधनं दिले की त्याचं सॅच्युरेशन जास्त होतं, त्यामुळे अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळत नाही. ड्रीपमधनं सोडणं सोपं काम आहे, पण ते करू नका, ते ओतूनच घ्या. आणि एकरी जो डोस ठरलेला आहे आपला तीनशे ग्रॅम डेंटासो क्लोथियानिडिन त्यात आहे, तर ते तीनशे ग्रॅमच द्या. हल्ली बाजारात अत्यंत स्वस्त क्लोथियानिडिन सुद्धा आलेले आहेत, त्याचा वापर केला तरी सुद्धा चालेल. डेंटासूच पाहिजे अशातला भाग अजिबात नाही. म्हणजे एकदा बटलर आणि एकदा रासायनिक कीटकनाशकाचं ड्रेचिंग बटलर ड्रीपमधून दिलं तरी चालेल. एवढं काम आपण जर खोडाळी, उडदी आणि मिलीबगसाठी केलं तर पुढं जाऊन जे आपल्याला त्रास होणार आहे तो त्रास शंभर टक्के नाही जरी थांबला तरी नव्वद ते पंच्याण्णव ते शहाण्णव सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत तो त्रास आपला कमी होतो.
हंड्रेड पर्सेंट कमी होतो. आपण एक वर्ष नाही बोललो, दरवर्षीचे ह्या दिवसातले आपले व्हिडिओ काढून बघा, आपण ह्या दिवसात हेच बोललोय आणि ह्याच पद्धतीने काम केल्यानंतर पुढे जाऊन जबरदस्त रिझल्ट लोकांना मिळालेले आहेत. बघा तर बंधू, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, पण नेमकेपणानं आपण ऐकलात, नेमकेपणानं काम करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. आत्ता हे थोडे पैसे गेले ह्या तीन की कीटकांसाठी, तर पुढं जाऊन जो मिलीबगसाठीचा मोठा खर्च आहे तो आपला अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाचतो. ह्या तीन मोठ्या किडी आहेत, ह्या तीन मोठ्या किडींचं ह्याच काळात आपल्याला लाईफ सायकल चांगल्या पद्धतीने ब्रेकअप करायचं आहे. मी मगाशी सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टींच्यावर आपली व्हॉट्सअपमध्ये चर्चा होते. हा तुम्ही व्हॉट्सअप नंबर तुमचा खाली जो नंबर आला आहे राहुल पाटील सरांचा त्यांच्यावर टाका, तुम्हाला नक्की व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपल्या ॲड करून घेता येईल. आपलं ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आपण तुम्ही काम करू शकता. बागायतदार बंधू, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी ही जी आपली चळवळ आहे ती चळवळ नक्की आपण एकत्रितरित्या वाढवायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.